नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात APALA VIDARBHA LIVE. डोणगाव एक गाव, ज्या गावाचं नाव ऐकताच एक गोडवा जाणवतो, पण आज या गावाच्या वास्तवात एक करुण वास्तव दडलेलं आहे. येथे शिक्षणाचं मंदिर अंगणवाडी उभी आहे, तेथे समोरच साचलेली घाण, दुर्गंधी आणि आरोग्याच्या धोक्याचा भयावह चित्र दिसतंय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणि आज निधी नाही या साचलेल्या कारणामुळे आज आपली लहानगी लेकराची स्वप्न, त्यांच्या आरोग्याची हमी आणि त्यांचं सुरक्षित शिक्षण हे सगळं एक मोठ्या प्रश्नचिन्हासमोर उभं आहे. एक आई घाबरते, एक बाप अस्वस्थ आहे आणि एक गाव उद्विग्न आहे. आजचा सवाल स्पष्ट आहे, देशाचं भविष्य जर अंगणवाडीत घडत असेल तर त्याच अंगणवाडीतील घाण ही आपल्या भविष्यासाठी कशा प्रकारचा संदेश देते? या गंभीर परिस्थितीकडे कोणी पाहणार का? कधी ऐकणार त्यांचा आवाज, ज्यांच्या हातात उद्याचा भारत आहे? आपल्या स्पेशल रिपोर्टमध्ये आमचे संपादक घेत आहेत या संपूर्ण घटनेचा सखोल आढावा. चला तर पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
बुधवारपासूनच आपला विदर्भाच्या माध्यमातून आपण डोणगावात कशा प्रकारे साफसफाई चालू असल्याचं हे वास्तव दाखवत आहे. मागील अनेक दिवसांपासून डोणगावमध्ये साफसफाई होत नसल्याचं एकंदर चित्र या ठिकाणी दिसून आलं. आपण आठवडी बाजार हा दाखवलेला आहे, मटन मार्केट या ठिकाणी आपण आपला विदर्भाच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत काय चुका झाल्या त्या पोहोचण्याचं काम केलं. आठवडी बाजार असेल, मटन मार्केट असेल, साफसफाईचं काम चालू आहे. मात्र डोणगावातील महत्त्वाचा भाग म्हणजे वार्ड क्रमांक 6 मध्ये काय साफसफाईची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी 6 नंबर वार्डमध्ये अंगणवाडी आहे आणि या अंगणवाडी समोरच मोठ्या प्रमाणात घाण पसरलेली आहे. मुलांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. संबंधित प्रशासन मुलांच्या आरोग्याशी खेळत आहे का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. कारण की मुलांचं सुरुवातच घाणीपासून जर होत असेल तर त्यांचं भविष्याचं काय होणार हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत संबंधित या वार्डातले, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत कधीही घाण साफसफाई होते का? आज या ठिकाणी लहान लहान मुलं शिकतात, त्यांची सुरुवातच घाणीपासून होत आहे. उद्याचं भविष्य घडवणारे, देशाचं भविष्य घडवणारे मुलांची जर सुरुवात अशी होत असेल तर काय होणार?
आता इथं घाण आणून टाकतात लोक, पूर्ण गाव इथं घाण आणून टाकते. मग आता घाण आणून टाकते त्याला कोण काय म्हणणार? इथं घाण टाकण्यासाठी सुविधा बी लागेल. तुम्ही काय सुविधा करा घाण टाकायसाठी. ग्रामपंचायतच्या गाड्या येत नाही का? कोण्या दिवशी येते, 15 दिवसातून 20 दिवसातून कधी येत नाही. मग टाकणार लोक घाण टाकतील कुठं? आता ही बंदी 1 लाखची जमीन सरकार केंद्राने सगळं आवरून घेतली.
मग घाण टाकाय तुम्ही सुविधा करा ना. बाजारात बी भरपूर घाण आहे, ते मटन मार्केट
ही घाण साफ करण्यासाठी ग्रामपंचायत गाड्या येतात का इकडे?
नाही, गाड्या येत नाहीत ना. महिन्या 2-3 महिन्यातून येतात, जेसीबी भरून येतात, पण डबल पब्लिक इथं आणून टाकतेस, कारण मग टाकायला जागाच नाही ना.
म्हणजे पर्याय व्यवस्था नाहीये.
नाही, काही येत नाही. आता 32 खेडे लागले आपल्या पंचायतले, सर्वात मोठी पंचायत आहे, सगळे पैसे खायला धंदा आहे, कोणी काही सुविधा करत नाही. हा रोड बायाला हागायचे पर हे प्रॉब्लेम आहे सगळा, हागायला जागा नाही, रस्त्यात हागाय बसतात, बा उभ्या राहतात, खेटून जायला लागते. हा रोड व्हायला पाहिजे, हा नाल्या व्हायला पाहिजे. रोड केवढा होता, चौकून सगळ्यांना आवरून घेतला, रोड कमी आला, सिंगल माणसाला जाता येत नाही, गाडी बैल बंद झाली इकडून, शेतातल्या माणसाला जायचं कसं, हे कधी होणार?
काय मागणी आहे आपली?
हे सगळी सुविधा का झाली पाहिजे.
आता ही अंगणवाडी इथं आहे, तुमचे सुद्धा मुलं आहेत या अंगणवाडीमध्ये.
हो आहेत ना, हो हो.
खरंच तुमचे मुलं योग्य ठिकाणी आहेत?
नाही नाही, या घाणीमुळे सगळी बिमारी पसरते ना, दवाखाने पॅक. इथले डॉक्टर लोक आहे ना, सगळी युनियन आहे डॉक्टर लोकांची बी. इथले डॉक्टर लोक 100 रुपये इंजेक्शन घेतात, 400 ते 500 रुपये सलाईन घेतात. मालेगावात लय अंतर आहे का आपलं? मालेगावला 50 रुपये इंजेक्शन, 150 रुपये सलाईन, आणि ते जो ड्रॉप देतात ते बी स्वतः तेच टाकतात.
तुमच्या मुलांचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात आहे, कोणाला जबाबदार पकडणार?
हे ग्रामपंचायतवाले आले, ग्रामपंचायत जबाबदार आहे, याला जागा द्या पाहिजे नाही, मोठं काही डस्टबिन ट्रॅक्टर काही सगळ्या सांगायचं इथं टाका म्हणून, इथं घाण करू नका, पण ते सुविधाच नाही काय, ते लोक टाकतील कुठं, त्याला बोलून फायदा नाही काही.
नक्कीच तर या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने कुठल्या प्रकारची सुविधा नाही. नागरिकांचं मत असं आहे की या ठिकाणी जर कचरा टाकायचा नाही तर टाकायचा कुठं? ग्रामपंचायत प्रशासनाने पर्याय व्यवस्था करून देणं तेवढंच योग्य आहे, कारण की आज या ठिकाणी मुलांच्या आरोग्याचा विषय आहे, खूप मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. आणि जर असंच जर चाललं तर मुलांचं आरोग्य नक्कीच धोक्यात आलेलं आहे आणि या ठिकाणून या रस्त्याहून ये जाय करणाऱ्यांचं सुद्धा आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ या प्रकरणाची दखल घ्यावी आणि ही घाण कायमस्वरूपी मार्गी लावावी, या ठिकाणची घाण कायमस्वरूपी होणार नाही याची काळजी घ्यावी. ही ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे, ही या गावकऱ्यांची मागणी आहे.